नमस्कार, Campuskatta.comच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शैक्षणिक क्षेत्रातील विविध माहितीपूर्ण विषय यावर चर्चा करत असतो आणि त्याबद्दल जे आहे विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत की जे काल आपण एक जो व्हिडिओ बनवला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या जे संलग्नित महाविद्यालय आहे यातील 33 महाविद्यालय जे आहेत यांना या 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून जे आहेत की त्यांना प्रवेश बंदी घालण्यात आलेली आहे. ती यांची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. ती यादी आपण जी आहे सविस्तर आणि त्याबाबत जाणून घेणार आहोत. आपल्याला यात जे आहे माहिती आहेच की जवळपास 33 महाविद्यालय विविध 4 जिल्ह्यातील आहेत की ते त्यांच्या प्रवेश जे आहे ते प्रथम वर्षासाठीचे त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. आणि त्याचं कारणही काय आहे हे आपल्याला माहीत आहे. जे पायाभूत सुविधा, त्याबरोबर सुविधांची वानवा, ज्या अतिरिक्त ज्या पोस्ट पाहिजे आहेत त्या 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 जागावर ते व्यक्ती पात्र व्यक्ती नसणे हे प्रमुख कारण त्यात आहे. त्यामध्ये सर्वाधिक जे आहे 14 जे महाविद्यालय आहे ते बीड जिल्ह्यामधील आहे. आता आपण एक एक करून प्रत्येक जिल्हा आणि त्यातील कोणतं महाविद्यालय आहे ज्याच्यावर प्रवेश बंदी आहे आपण ते पाहणार आहोत. तरी जे 61 विद्यापीठ आहे यांच्या यापैकी 28 जे महाविद्यालय यांनाच जी आहे ही NOC जी आहे ती नाहरकत प्रमाणपत्र ते विद्यापीठाचं प्राप्त झालेलं आहे. यामध्ये B.Ed, M.Ed, BPEd, MPEd, LLM असे 6 अभ्यासक्रम असणार शिकवणारे जे महाविद्यालय आहे त्यांचा समावेश आहे. आता यात सगळ्यात पहिले आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर येथील पद्मपाणी शारीरिक शिक्षण, त्याच्यानंतर AD Deshmukh महाविद्यालय, पद्मावती अध्यापक महाविद्यालय, शिवाजीराव पाटील महाविद्यालय, जयप्रकाश नारायण अध्यापक विद्यालय, तजील अध्यापक विद्यालय, धन्वंतरी अध्यापक विद्यालय, जनता B.Ed महाविद्यालय, महात्मा गांधी अध्यापक विद्यालय, ज्ञानज्योती B.Ed महाविद्यालय, वसंतराव काळे लॉ महाविद्यालय या संभाजीनगर येथील महाविद्यालयांचा समावेश आहे. यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील आदर्श महिला महाविद्यालय, राजर्षी शाहू B.Ed महाविद्यालय, आदित्य B.Ed महाविद्यालय, अहिल्यादेवी होळकर B.Ed महाविद्यालय, गुरुकुल B.Ed महाविद्यालय, त्यानंतर भगवान केदार B.Ed महाविद्यालय, योगेश्वरी माऊली B.Ed विद्यालय, माऊली B.Ed विद्यालय, VD B.Ed महाविद्यालय, भगवान बाबा M.Ed महाविद्यालय, केशवराज B.Ed महाविद्यालय, संत गजानन B.Ed महाविद्यालय यांचा बीड जिल्ह्यातील 14 जे आहे त्यांचा समावेश आहे. जर पहिल्या टप्प्यात आपण पाहिलं तर 27 एकूण महाविद्यालयांची यापैकी 16 हे पात्र ठरलेले आहे आणि 11 हे अपात्र ठरलेले आहे संभाजीनगर जिल्ह्यातील. आणि बीड जिल्ह्यातील जे एकूण 17 महाविद्यालय होते त्यापैकी 14 अपात्र ठरून फक्त आणि फक्त 3च महाविद्यालय बीड जिल्ह्यातील पात्र झालेले आहे. यानंतर जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील 6 एकूण महाविद्यालयापैकी 5 पात्र ठरलेले आणि एक अपात्र ठरलेलं आहे. तर ते एक अपात्र जे महाविद्यालय जे आहे त्यात धरती जनसेवा B.Ed महाविद्यालय हे अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. याबरोबरच धाराशिव जो जिल्हा आहे यातील महानंद अध्यापक महाविद्यालय, श्रीकृष्णा महाविद्यालय, महारुद्र मोठे B.Ed महाविद्यालय, श्रमजीवी अध्यापक महाविद्यालय, रणसम्राट BPEd महाविद्यालय यांचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यातील 11 पैकी 4 महाविद्यालयच फक्त पात्र ठरलेले आहे. 7 महाविद्यालय हे अपात्र ठरलेले आहे. त्यामुळे एकूण हे जे महाविद्यालय यांना प्रथम वर्षापासून जे आहे प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यांना घेता येणार नाही आहे. आणि ही जी प्रवेश प्रक्रिया आहे असते ही महा CET sale यांच्या मार्फत कळवली जाते. महा CET sale यांना या महाविद्यालयांनी NOC ही देणं गरजेचं असतं. त्याशिवाय ते प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग होणार नसतो. त्यामुळे विद्यापीठाचं हे धाडसी निर्णयच म्हणावा लागेल की बजबजपुरी असणाऱ्या शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यापीठाने नेमकं हे प्रवेश बंदी टाकून जे आहे तर त्यात शैक्षणिक सुधारणा होणं अपेक्षित आहे का फक्त शिक्षा फक्त महाविद्यालयांना लागेल याकडेही लक्ष वेधलं पाहिजे. किंवा कालांतराने असं नाही व्हायला पाहिजे की परत त्यांना काही राजकीय वरद असतं किंवा काही गोष्टीमुळे परत प्रथम वर्ष किंवा ते परत न्यायालयातही गेले तरी न्यायालय जे योग्य निर्णय त्याबाबत घेईलच, पण कोणताही राजकीय दबाव न झेलता या सगळ्याच महाविद्यालयांची जी आहे टप्प्याटप्प्याने जे पात्रता आहे त्यानुसारच सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.